Jath नगरपरिषद निवडणुकीची मतमोजणी होणार लवकरच सुरू, प्रशासकीय यंत्रणा सज्ज. सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या जत नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार याची माहिती आता अगदी थोड्या वेळातच समजणार आहे. अनेक दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. वीस हजार चारशे चौसष्ट मतदारांनी आपला हक्क जत नगर परिषदेसाठी बजावलेला आहे. जत नगर परिषदेच्या सत्तेच्या चाव्या कोणाच्या हाती राहणार हे आज समजणार आहे. यासाठी संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा सज्ज झालेली आहे. भाजपकडून ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी, काँग्रेसकडून सुजय नाना शिंदे व राष्ट्रवादी काँग्रेसकडून ज्येष्ठ नेते माननीय सुरेशराव शिंदे सरकार, शिवसेना शिंदे गटाकडून सलीमभाई गौंडी यांच्यासह एकूण सात उमेदवार नगराध्यक्षपदासाठी उभे होते, तर चौऱ्याण्णव उमेदवार नगरसेवकच्या पदासाठी निवडणूक रिंगणात उतरले होते. जत नगर परिषदेसाठी दोन डिसेंबरला मतदान प्रक्रिया पार पडली. सर्वच पक्षाचे नेते जतच्या विकासाचे व्हिजन मांडत जनतेसमोर आपला आढावा दिला होता. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर, काँग्रेसचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत व राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे माजी आमदार विलासराव जगताप व शिवसेने शिंदे गटासाठी जत नगर परिषद निवडणुकीमध्ये अगदी जोरदार लढत या ठिकाणी झाली होती. अगदी आता सतरा दिवसाच्या प्रतीक्षेनंतर थोड्याच वेळात या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होणार आहे. सगळ्यांचे लक्ष या मतमोजणीकडे लागलेले आहे. प्रशासनाने जय्यत तयारी केल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी माननीय प्रवीण धानोरकर, सहाय्यक निवडणूक अधिकारी लक्ष्मण राठोड यांनी दिली. एक ते अकरा प्रभागातील चौतीस बूथची बारा टेबलावरती या ठिकाणी मतमोजणी पार पडणार आहे. तीन फेऱ्यात मतमोजणी केली जाणार आहे. मतमोजणी अधिकारी कर्मचाऱ्यासह मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी खास करून ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे निकाल काय लागणार याची उत्सुकता सर्वच राजकीय पक्षासह जत शहर व तालुक्यात लागलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काही तासात या ठिकाणी निवडणुकीचा निकाल हाती लाग लागणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.